नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. संभाजी ब्रिगेडने MPSC UPSC अभ्यासिकांच्या चालकांकडून खंडणी मागितल्याचा आरोप केला आहे. अध्यक्ष महेश गरबुडे यांच्या विरोधात पुरावे सादर करण्यात आले असून चौकशी रोखण्यासाठी उच्च पातळीवर दबाव असल्याचा दावा करण्यात आला आहे. नागपूर पोलिसात तक्रार असूनही गुन्हा दाखल न झाल्याने प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नीरा खोऱ्यातील देवघर, भाटघर, वीर आणि गुंजवणी धरणात 76.35% पाणीसाठा असून गतवर्षीच्या तुलनेत सरासरी 14% अधिक पाणी आहे. या पाण्याचा रब्बी आणि उन्हाळी हंगामातील पिकांना फायदा होणार आहे. वीर धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून पाणी विसर्ग सुरू असून शेतकऱ्यांना नियमित आवर्तनाचा लाभ होणार आहे. पुणे महापालिकेने सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता करणाऱ्या 4519 नागरिकांकडून 1 ते 18 जानेवारी दरम्यान 36.34 लाख रुपयांचा दंड वसूल केला. 15 विशेष गस्त पथकांद्वारे प्रभावी कारवाई करण्यात आली. सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता, राडारोडा टाकणे आणि इतर उल्लंघनांवर कठोर दंड आकारण्यात आला आहे. उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुणे मुंबईतील बांगलादेशी घुसखोरांबाबत नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यात बांगलादेशी नागरिकाचा सहभाग उघड झाला होता. संशयितांची माहिती पोलिसांना त्वरित कळावी असे त्यांनी सुचवले. तसेच चोरीतील 3.84 कोटींचा मुद्देमाल तक्रारदारकांना परत करण्यात आला आहे. पुणे रेल्वे स्थानकाला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे नाव देण्याची मागणी जोर धरत आहे. शनिवार वाड्याच्या 293व्या वर्धापन दिनानिमित्त खासदार मेधा कुलकर्णी आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोर ही मागणी मांडण्यात आली आहे. शनिवार वाड्याचे गतवैभव परत मिळवण्यासाठी आणि पुण्याचा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी राज्य व केंद्र सरकारने विशेष प्रयत्न करावेत असे नागरिकांचे मत आहे. हिंजवडी आणि मुंबई बेंगळुरू बायपासवरील प्रचंड वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी गर्दीच्या वेळी जड वाहतुकीवर बंदी घालण्याचा महापालिका आणि पोलिसांचा विचार सुरू आहे. उड्डाणपूल, सर्व्हिस लेन आणि अपघात कमी करण्यासाठी तातडीने उपाययोजनांची मागणी वाढली आहे. शंभरी गाठलेल्या टोमॅटोचे दर आवक वाढल्याने घसरून घाऊक बाजारात 4 ते 5 रुपये प्रति किलोवर आले. किरकोळ बाजारात 15 ते 20 रुपयांवर दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघत नसल्याने टोमॅटो फेकून देण्याची वेळ आली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाजवळील दुमजली उड्डाणपूल प्रकल्प मॉडर्न महाविद्यालयाच्या जागेच्या तिढ्यामुळे रखडण्याची शक्यता आहे. औंध व गणेशखिंड बाजूचे काम अंतिम टप्प्यात आले असले तरी पाषाण रॅम्पसाठी जागा ताब्यात घेण्याचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. कोथरूड डेपो आणि भारतीनगर सिग्नलजवळ झेब्रा क्रॉसिंग पट्ट्या आखण्याची मागणी पूर्ण झाली आहे. मात्र वर्दळीच्या या भागात शिस्त राखण्यासाठी कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नेमणूक गरजेची आहे, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. बारामती नगर परिषदेला 200 पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट दिले आहे.
राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाच्या योजनेअंतर्गत महिलांना रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण देऊन 5% रकमेवर रिक्षा उपलब्ध करून रोजगार संधी दिली जात आहे. महिलांना 12,000 रुपयात रिक्षा मिळेल आणि 70% कर्ज व 20% अनुदान मिळेल. इच्छुक महिलांनी अर्ज करण्याचे आवाहन प्रशासनाने दिले आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.